गेल्या काही महिन्यांपासून रेल्वेचे अनेक मोठे अपघात झाल्याच्या घटना घडत आहेत. तसेच रेल्वे रुळावर मोठे दगड, सिलेंडर किंवा लांब पल्ल्याच्या गाड्यांचा अपघात होईल अशा वस्तू ठेवल्याचे प्रकार वाढत आहेत. अशीच एक घटना कुर्डवाडीमध्ये समोर आली आहे. माढा तालुक्यातील कुर्डवाडी रेल्वे जंक्शनपासून जवळच रेल्वे रुळावर सिमेंटचा स्लीपर ठेवण्यात आला होता. इतकेच नाही तर कपलिंगमध्ये दगडही ठेवले होते असे दिसून आले आहे. सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर हा प्रकार घडलाय. लोको पायलट रियाज शेख यांच्या सतर्कतेमुळे घातपाताची घटना टळली आहे. बुधवारी म्हणजे 4 सप्टेंबर रोजी रात्री 8:15च्या सुमारास हा प्रकार उघडकीस आल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रेल्वे ओव्हरहेड वायरची देखभाल करण्यासाठी एक विशेष गाडी असते. या गाडीला टॉवर वॅगन म्हणतात. ही वॅगन मलिकपेठहून कुर्डवाडीकडे येत होती. कुर्डवाडी रेल्वे स्थानकापासून अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावर सिग्नल पॉईंटजवळ रेल्वे रुळावर काहीतरी असल्याचे या गाडीची मोटरमन शेख यांना दिसून आले होते. त्यांनी गाडी थांबवून उतरून पाहिले असता त्यांना दिसले की कोणीतरी रुळावर लोको पायलट व गार्ड यांना सूचना देणारा फॉलोइंग मार्कचा स्लीपर ठेवला आहे. शेख आणि त्यांचे सहकारी JE Umesh brother यांनी तत्काळ ही माहिती वरिष्ठांना दिली. वरिष्ठांनी पोलीस अधिकारी आणि रेल्वे सुरक्षा बलाच्या अधिकाऱ्यांना ही माहिती दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 8:15च्या सुमारास इंजिनिअरिंग कंट्रोल रूमला रुळावर सिमेंटचा स्लीपर ठेवला असल्याची माहिती मिळाली होती. ट्रकमन रेल्वेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राऊत, रेल्वे सुरक्षा बलाचे CT Pradeep Kumar व पॉइंट्समन सातपुते व पॉइंट्समन तुपे यांचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि या सगळ्यांनी मिळून हा स्लीपर रुळावरून बाजूला केला. अवघ्या काही मिनिटांमध्ये रेल्वे मार्ग वाहतुकीसाठी पुन्हा मोकळा करण्यात आला. जर या मार्गाने टॉवर वॅगन गेली नसती आणि मोटरमन शेख यांचे लक्ष गेले नसते तर मागून येणाऱ्या रेल्वेला मोठा अपघात झाला असता.